नमस्कार. सारंग गोलंदाजीसाठी सज्ज होत आहे. कांजूरमार्ग परिसरातील एक दिग्गज गोलंदाज, तर तेवढे चांगले बॅटर आपल्याला पाहायला मिळतात. रमजान फ्रॉम पांडव. या वेळेला बॉल समोरच्या दिशेने खेळलाय. एक धाव मात्र त्या ठिकाणी घेतली गेली.
एक run.
प्रयाग यांना आपण पाहतो बॅटिंगसाठी. चांगला बॉल टप्पा पडतोय, थोडासा वळण घेताना पाहायला मिळाला आणि एक गोलंदाजीसाठी आपल्याला पाहायला मिळत आहे.
एक रन.
यावेळेला बॅकफुटला गेले, फटका जबरदस्त होता.
एक रन.
तिकडे जर पाहिलं तर आणि आपण तासन तास पाहत राहायचं. यावेळेला आणखीन एक चांगला बॉल पाहायला मिळतोय, टप्पा पडतोय, थोडासा जागृत होत आहे.
Dot ball.
यावेळेला फटका चांगला आहे आणि जातोय समोरच्या दिशेने कडक.
4 run.
ओहो, चांगला बॉल पाहायला मिळतोय. इकडे थोडीशी चुकी झाली, कॉलवर लक्ष नव्हतं आणि विकेट तिकडे येताना पाहायला मिळतंय रनआउटच्या स्वरूपात.
Wicket.
शाखा अधिकारी 124चे सन्मान्य सागरजी फुलसुंदर, संदीपजी आयरे शाखा अधिकारी 126, त्याचबरोबर अभिषेक.
Dot ball.
मॅचच्या दिशेने ज्या ठिकाणी अरुण आणि समोर जर पाहिलं तर रमजान आहे. यावेळेला आणखी एक चांगला फटका हातातच जातोय, रन घेण्याचा प्रयत्न परंतु थांबवले तिकडे यादव रमजान यांच्यासाठी.
Dot ball.
हिंदुह्रदयसम्राट स्मृतीचषक. यावेळेला हा बॉल थोडासा पुढे पाहायला मिळाला, बॉल अडवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि क्रिकेट खूप मोठ्या प्रमाणावर सुरुवात झाली आहे, परंतु कसंही पहा मजा येते हा क्रिकेटचा खेळ पाहिला.
एक रन.
चांगला बॉल पाहायला मिळाला. बॉल मात्र या ठिकाणी अगदी जवळच होता आणि थ्रो करताना देखील हातातून बाजूला गेला खरा, परंतु यावेळेला फुलटॉस समोरच्या दिशेने मारलाय, Ball जाईल.
एक रन. 4 run.
साठी आमच्या भटवाडी नगरीमध्ये उपस्थित आहेत, आपल्या दोघांचंही स्वागत आहे. ओ, यावेळेला बॉल फिरतोय मागील 13 धावा धावफलकावर.
Wicket.
तिसऱ्या ओव्हरला सुरुवात होते. पहिला बॉल बॅकफुटला गेले, कव्हरचा ढकलाचा प्रयत्न त्या ठिकाणी, कदाचित डायरेक्ट हिट किंवा कदाचित पहिल्या प्रयत्नात बॉल हातात.
एक रन.
पंचांच्या भूमिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे रोशन सर. ओहो, यावेळेला दांडी दांडी दांडी.
Wicket. Dot ball.
बरीचशी पारितोषिक आहे, त्याची अनाउन्समेंट आम्ही करू.
Wide ball. Wide plus 1.
माझ्यामध्ये सुमेश कुण काही. यावेळेला पुढे सरसावले, स्ट्रोक खेळला जातोय. एक धाव त्या ठिकाणी मिळेल. धावसंख्या कव्हरच्या क्षेत्रात मारलेल्या या चेंडू या मैदानाची खासियत आहे.
एक run.
यावेळेला थोडस दूरवरून खेळण्याचा प्रयत्न, बॉलच्या गतीचा अंदाजच नाही आला आणि इकडे आकाश यांना यंग वॉरियर असेल, फ्रेंड सर्कल असेल, भटवाडी पॅकर असेल, आनंद राहुल गलांडे सरांचे या ठिकाणी आगमन झालं.
Wicket. Wide ball.
बीएससी संघाचे त्यांचे स्वागत. यावेळेला फटका थोडेसे बॅकफुटला गेले, मिड विकेटला खेळलाय खरा तिकडे.
Dot ball.
रसिकांना नंबर द्यायची विनंती आहे की बॅनरवरचे हात काढून आम्हाला सहकार्य करा. मैदानाच्या दिशेने चंदूभाई.
वा, यावेळेला बॅकफुटला गेले, स्ट्रोक खेळला खरा.
एक रन.
षटक आहे पहिल्या डावातील. ओहो, हाही बॉल पुढे सरसावत.
विकेट.
केसर केसर टर्फ क्रिकेट सुद्धा चांगले खेळतात.
गेल्याच आठवड्यात टर्फेडीच्या स्पर्धेतही पाहायला मिळाला. इकडे फ्लिक करण्याचा प्रयत्न हो नील रॉयल चेंबूर आणि टर्फेडी.
विकेट.
हो, याही वेळेला यष्टांचा वेग आणि धावा करावे लागतील.
विकेट.
पुढे सरसावले, स्ट्रोक खेळलाय आणि यस, चांगला फटका येतोय.
4 रन.
बॉल सीमारेषा. यावेळेला स्ट्रोक खेळलाय, अडवण्याचाही प्रयत्न आणि इकडे जर पाहिलं तर एक धाव मिळेल.
1 run.
धावसंख्या जर पाहिली तर होणार का? आजची रात्र क्रिकेटवाली आहे, आपल्या भटवाडीचं क्रिकेट आज. पहिला बॉल वेगात आणि ज्या वेगात आलाय त्याच वेगात मारण्याचा प्रयत्न.
Wicket.
हो, काय Ball काढलाय!
Wicket.
दांडी दांडी दांडी. विकेटचा आहे, हॅट्रिकची संधी बॉलरला. हो,
Dot ball.
यावेळेला वेगात बॉल टाकलाय खरा, परंतु त्या ठिकाणी पाहायचं
Wide.
इकडेही एक वेगात. अंडरआर्म क्रिकेट नेहमी आम्ही सांगत असतो, दोन महत्व.
Wide plus 1.
21 बॉल मध्ये 21ची आवश्यकता. यावेळेला On साईडला खेळणे बसणारी ही मॅच आपल्याला पाहायला मिळते.
1 run.
यावेळेला पुन्हा एकदा वेगात Ball, चांगला बॉल, सन्मान दिला, धाव घेण्याचा प्रयत्न तिकडे होतोय आणि यशस्वी देखील होईल एका धावे.
Wide ball. 1 run.
चांगला बॉल, चांगला बॉल, त्याला सन्मान दिलाय.
Dot ball.
वा, एक्स्ट्रा नस केशर सन्मान दिलाय, फक्त बॉलला जवळ ठेवलंय. एक रन घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सुद्धा फटाफट येत आहेत.
1 run.
यावेळेला स्ट्रोक कव्हरला खेळलाय, तिकडे साई आहे, डॉट बॉल.
Dot ball.
केशर फिरकीपटू आहेत. ऑफ स्टंपच्या बाहेर बॉल टाकण्याचा प्रयत्न, आणखीन एक चांगला बॉल, सन्मान दिला, धाव घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी.
Dot ball.
हो, बॅकअप सुद्धा तेवढं जबरदस्त होतं.
1 run.
यावेळेला स्ट्रोक खेळलाय, तिकडे आहे फिल्डर, फेकी केली जाते, एक रन मिळणार आहे.
1 run.
भांडूप परिसरातील खेळाडू आहेत. यावेळेला स्ट्रोक खेळलाय, फिल्डर आहे तिकडे, फेकी केली जाते. चांगलं बॅकअप पाहायला मिळालं तिकडे खरे, पण संपूर्ण अंडरआर्म क्रिकेटच्या वतीने त्यांनाही भावपूर्ण श्रद्धांजली.
1 run.
जाऊया त्याच्या दिशेने. पहिला बॉल इकडे लेग.
Wide ball.
यावेळेला फटका चांगला आहे, परंतु अडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होतोय. पहिल्या क्षणात हातातून निसर्ग समोर खेळलाय, हातात गेलाय बॉल, विकेट आहे.
1 run. Wicket.
एक एक क्षण महत्वाचा आहे इकडे. यावेळेला स्ट्रोक खेळलाय, बॅट हातात थोडीशी फिरली होती तिकडे एका धावेने, परंतु मॅच पाहून जाऊ.
1 run.
यावेळेला फटका चांगला आहे, दिवेशच्या बॅट मधून पुढे सरसावले. आणखीन एक फटका दर्जेदार पाहायला मिळतोय. काय होणार दिवेश? ओ, इकडे बॅकफुटला गेले, स्ट्रोक खेळला, परंतु एकच रन तिकडे मिळणार आहे आपल्या भारत देशासाठी. या वेळेला स्ट्रोक खेळलाय पुन्हा एकदा दिवेश पारवे. आणखीन एक बॉल त्याला सीमारेषेच्या पलीकडे धाडलाय. या मैदानाचा हिरो आहे सध्याच्या घडीला दिवेश पारवे.